नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी आपल्या पेजवरती एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा गोठा आहे जवळजवळ 30 ते 35 गायींचा. खूपच चांगले असे नियोजन वगैरे आहे, चांगले असे व्यवस्थापन या गोठ्यामध्ये केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गोठ्यामध्ये तुम्ही आज मी तुम्हाला सर्व गोठा हा दाखवणार आहे आणि यामधील कसे नियोजन वगैरे आहे, कसं या गोठ्याचे नियोजन वगैरे व्यवस्थापन वगैरे कसं आहे, कशा गायी वगैरे येते आहे, किती लिटर दूध वगैरे देतात, तसेच आपण कुठून या गायी आणतो, हे सर्व या माहितीमध्ये मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या पेजवरती चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूपच मोठा असा हा गोठा आहे. आणि मित्रांनो, या गोठ्याची रचना मी तुम्हाला मागेसुद्धा आपल्या पेजवरती चॅनलवरती बनवून दाखवलेली आहे. व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे बनवत आपण नेहमी असतो. तर शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे हा गोठा आहे. जवळजवळ खूपच असा छान या गोठ्याचे नियोजन वगैरे केलेले आहे. तुम्ही बघू शकता गायांना समोरून चारा वगैरे टाकण्यासाठी जागा वगैरे आहे, चारा वगैरे घेऊन येण्यासाठी, तसेच गायींना खाण्यासाठी गोलाकार अशा दावणी गावणी वगैरे आहेत. तसेच गायींना प्रत्येक गायींसाठी सेपरेट चारा वगैरे तोंड वगैरे घालून चारा खाण्यासाठी वेगळे असे नियोजन अँगल वगैरे लावून केलेले आहे. तर यामुळे काय होतं की ही गाई तिच्या समोरचा चारा खाते, दुसऱ्या गायांचा कुठल्याही प्रकारे चाऱ्याला हात वगैरे त्या किंवा मारामारी वगैरे ते एकमेकांना धडकणे वगैरे असे कुठल्याही प्रकारचे प्रकार या गोठ्यामध्ये घडत नाही किंवा दिसून येत नाही. तसेच मित्रांनो, या गोठ्याचे नियोजन एकदम पूर्णबद्ध आहे. येथे पूर्ण प्रकारे कंपाऊंड वगैरे गोठ्याला आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची बाहेरील कुत्रे वगैरे किंवा हिंसर पाणी वगैरे सुद्धा या गोठ्यामध्ये येऊ शकत नाही. तसेच सर्व तुम्ही बघू शकता दोन बाजूनी दावणी वगैरे केलेले आहे. दावणीमध्येच पाणी पिण्याची सुद्धा सोय मित्रांनो केलेली आहे. त्यामुळे सर्व गायांना 24 तास पाणीसुद्धा येते. उन्हाळ्याच्या काळामध्ये उन्हामध्ये जास्त गायांना उष्णता टेम्परेचर राहू नये म्हणून पाणी वगैरे आहे. आणि खूपच अशी चांगली गायांना येथे हा गोठा मित्रांनो उंचीवर सुद्धा बनवलेला आहे. त्यामुळे चांगल्या हाईटवर गोठा बनवल्याच्या कारणाने येथे गायांना हवा वगैरे खूप चांगली लागत असते आणि त्याच्यामुळे तर शेतकरी मित्रांनो, थोड्याच दिवसात येथे हा गोठा मुक्त वगैरे करण्याचे नियोजन आहे आणि आतमधले जे पॅसेज आहे हा मोकळा वगैरे सोडण्याचं यामध्ये अजून काम आहे थोडं अपूर्ण राहिलेलं आहे. काही दावणीचं वगैरे काम आहे अपूर्ण राहिल्या कारणामुळे येथे अजून मुक्त गोठा हा केलेला नाही, परंतु तुम्ही बघून घेऊ शकता अशा प्रकारे हे टोटल नियोजन वगैरे आहे.
आणि खूपच चांगल्या प्रकारे मित्रांनो गोठ्याचे नियोजन आहे. शेतकरी मित्रांनो, या गोठ्यामध्ये गायांना खाण्यासाठी मका, गिन्नी गवत तसेच घास वगैरे, कुट्टी वगैरे ही गायांना दिली जात असते. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे एकदम भक्कम असे गोठ्याचे काम वगैरे केलं आहे. मित्रांनो, सिमेंटचा पत्रा या गोठ्यामध्ये गायांसाठी वापरलेला आहे की जेणेकरून एवढं 40 डिग्री तापमान असल्यावर सुद्धा गायांना कुठल्याही प्रकारचं इथलं टेम्परेचर वगैरे गायांना भासत नाही आणि गायांना जास्त त्याचा प्रॉब्लेमसुद्धा होत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे अजून गायांची गव्हाणीचे वगैरे सामान वगैरे सर्व इथेच आहे, काम वगैरे हे सुरूच आहे. आणि मित्रांनो, हा गोठा अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुका येथे आहे. कुणाला जर व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही येथे बघायलासुद्धा येऊ शकता. मरकड पाटील डेअरी फार्म म्हणून हा गोठा आहे. तर नक्कीच तुम्ही येथे येऊन तुम्हाला कुठली माहिती हवी असल्यास ती माहिती घेऊ शकता व चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये दूध उत्पादन व्यवसाय वगैरे हे करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ वगैरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.